नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग म्हणजे 4 जुलैचा भाग हा खूप इमोशनल आणि इंटरेस्टिंग असा आहे मित्रांनो. तर आता काव्या ही पार्थची वाट बघत असते आणि ती सारखी दरवाजाकडे बघत असते. ऑलरेडी तिथे ही नंदिनी उभी असते. तर आता काव्या ही नंदिनीला विचारते की ताई, तुला इथे येऊन किती वेळ झाला आहे? तर नंदिनी बोलते, लाई तर 5 मिनिट झाले असतील. तर काव्या बोलते, हो ना, तरी तुला इथून कुणी जाताना दिसलं का? नंदिनी बोलते, नाही. का गं, काय झालं आहे? अगं ताई बघ ना, पार्थ अजून आले नाहीत. तर आता नंदिनीला हसू येतं आणि नंदिनी बोलते की अगं मला आश्चर्य याचं वाटतं की तू पार्थची काळजी करते, हो ना गं ताई? नंदिनी बोलते, अगं काहीतरी झालं असेल ना, म्हणूनच पार्थ अजून आले नाही, नाहीतर ते रेंगाळल्यातले आणि इकडे तिकडे टाइमपास करणाऱ्यातले नाही. काव्य बोलते, हो ना ताई, त्यामुळेच तर काळजी वाटते ना. नंदिनी आता काव्याला सल्ला देते, तर तुला काळजी वाटते ना, तर मग त्यांना एक फोन करून बघ का उशीर झाला म्हणून. काव्य बोलते, फोन नाही नको, डिस्टर्ब होतील ते, आणि माझा फोन नाही उचलला तर? अगं एवढा विचार कशाला करते, नवऱ्याला फोन करायला एवढा विचार करावा लागतो का? नाही नको, कामात असा फोन कुणी केलेला मला नाही आवडत ते. काव्या, तू एक फोन करून बघ ना, मग त्यांची वाट बघत तू अशीच इथे घुटमळत उभी राहणार आहेस का? तर आता मात्र काव्या बोलते की काहीही काय बोलतेस गं ताई तू, मला आतमध्ये बोर होत होतं म्हणून मी म्हटलं बाहेर जाऊन बघावं, बाकी काही नाही. आता मात्र नंदिनी हसून बोलते, हो का? तर काव्या हो असं बोलते आणि आता पुन्हा एकदा ती नंदिनीला बोलते की ए ताई, मी मानिनी काकूला जाऊन विचारू का, पार्थ अजून का आले नाहीत ते? आणि आता मी मानिनी काकूला जाऊन विचारते. नाही नको, मी इथे काय विचारत बसले आहे, नाही नको ताई, उगाचच त्या टेन्शन घेतील. तर आता नंदिनी ही काव्याला बोलते, काव्या तू ठीक आहेस ना? काव्या नंदिनीला बोलते की अगं ताई मी ठीक आहेस ना, मला कुठे काय झालं, I am okay, मी जाऊन बसते रूममध्ये. आणि आता काव्या ही आपल्या रूममध्ये गेलेली असते आणि इकडे आता नंदिनी ही विचार करते की काव्या अगं लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदा बघितलं की तू पार्थची एवढी काळजी करत आहे, ती पहिल्यांदा एवढी वाट बघत आहे ते. जर तू त्यांचा विचार करत असेल ना तर खूपच छान. आमचं तर जुळता जुळता राहून गेलं, निदान आमचं नाही तर तुमचं तरी निदान जुळलं पाहिजे. जे माझ्या वाट्याला आलं ते काव्य आणि पार्थच्या वाट्याला नको. इकडे आता जीवा हा आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि तो विचार करत असतो की जीवा काहीतरी करायला हवं, असं शांत बसून चालणार नाही. असं कसं झालं, नंदिनीने असा कसा विचार केला? आता जीवा हा विचार करत असतो. ती तर नेहमी लग्नाला प्रायोरिटी देते, मग ती डिवोर्स कसं काय देऊ शकते? ही तीच मुलगी आहे ना की जी लग्नाच्या दुसऱ्या दिवशी म्हणाली होती की मी डिवोर्स देणार नाही, मी हे सक्सेसफुल करून दाखवणार. मी बोलेन तिच्याशी, ती आली का मी आता तिच्याशी बोलेन. म्हणजे तिने रागात आणि घाईने निर्णय घ्यायला नको, ह्या विषयावर मी बोलेल तिच्याशी, असं मित्रांनो जीवा आपल्या मनात बोलत असतो. आता मात्र मित्रांनो पार्थ हा घरी आलेला असतो आणि हॉलमध्ये ही नंदिनी बसलेली असते. पार्थ आल्यानंतर नंदिनीजवळ थांबतो आणि नंदिनी लगेच पार्थला पाणी विचारते आणि पार्थसोबत बोलते, काय झालं आणि एकट्याच खेळत आहात का, असं पार्थने विचारल्यानंतर नंदिनी बोलते की हो, मी नाही, आई बाबा खेळत होते, मी फक्त बसली आहे. दोन्ही बाजूनी आपणच खेळायला पाहिजे का? तर पार्थ बोलतो हो, इतक्या दिवस तर आपण दोन्हीही बाजूनी खेळतच होतो. काव्या आता ही पार्थची वाट बघत असते आणि पार्थचा विचार करत असते. विचार करताना तिला बाबांनी काय सांगितलं की सॉरी कसं म्हणायचं, तर बाबांनी तिला समजावून सांगितल्यानंतर खरंच सॉरी म्हटल्यानंतर समोरचाही विरघळतो आणि सॉरी करण्यात जिगर लागतं असं बोलल्यानंतर हे काव्याला पटलेलं असतं. आणि आता ती बाबांना सांगत असते की खरंच मी खूप जणांना दुखावलेलं आहे, पण सगळ्यांना नाही, एका जणाचं देणं आहे, त्याला खरंच मी सॉरी म्हणेन. नंदिनी आता पार्थसोबत डिस्कस करत असते की तुम्ही समजावलं होतं मला, जीवा आणि काव्या ह्या दोघांनी आपल्याकडे कितीही डिवोर्स मागितला तरीही आपण द्यायचा नाही. तुम्ही मला समजावलं होतं की त्यांचं लक्ष हे बॉम्बपासून कंदिलाकडे, मैत्रीच्या कंदिलाकडे वळायचं, तर आता हळूहळू त्यांचं लक्ष हे बॉम्बकडेच चाललं आहे. पण शेवटी त्यांचं सुतळ्यांच्या बॉम्बकडेच लक्ष गेलं आहे. आपल्या मैत्रीरूपी कंदील हा कधी त्यांना दिसलाच नाही. पण त्यांना आशेची पंती दाखवत होतो, पण आपल्या हाती काय आलं? निराशाच. आता नंदिनी बोलते की काल जीवाला डिवोर्स पेपर दिलेत मी, तर पार्थ काय असं बोलतो. नंदिनी सॉरी बोलते, तुम्ही सांगितलं होतं मला, पण आता पार्थ बोलतो की सॉरी म्हणायची काहीच गरज नाही, कारण मलाही कुठे पाळता आलं ते. आता मात्र नंदिनी म्हणजे विचारल्यानंतर मीही काल डिवोर्स पेपरवर काव्याला सह्या दिल्यात, तर नंदिनी काय असं बोलते.
पार्थ आता बोलू लागतो की नंदिनी, आपण आपल्या परीने खूप प्रयत्न केलेत, पण आता नियतीच्या मनात जर हेच असेल तर? नियतीच्या मनात आहे तरी काय? सावित्रीबाई फुले म्हणाल्या होत्या की लग्न होईल पण सोयरीक जुळणं हे कठीण आहे. खरंच कठीण आहे का? देशमुखांमध्ये आणि मोहितेंमध्ये सोयरीक तर जुळली, पण आपण जे हे पाऊल उचलत आहे ना, तर तेही हेही नाही राहणार. मला कळत नाही, हा एक महिन्याचा खेळ कशासाठी खेळत होतो आपण? पार्थ आता बोलतो की समाधान. पण आपले 100% दिले तेव्हा हे समाधान मिळालं. पण मला हे वाटतं की घरात जेव्हा हे सगळ्यांना कळेल तेव्हा काय वाटेल? तर आता पार्थ बोलतो की काव्याला म्युच्युअलवरती सही देताना माझ्याही मनात हा विचार आला होता. आईचा विचार हा आला होता की तिच्या दोन्ही मुलांचा डिवोर्स होत आहे हे कळल्यावरती तिला काय वाटेल? तेच तेच येतं माझ्या मनामध्ये. त्या म्हणत असतात की लग्न हे दोन व्यक्तींमध्ये असलं तर आयुष्यभरासाठी दोन कुटुंबही जोडली जातात. डिवोर्सचं पण तसंच आहे. दोन व्यक्तींमध्ये डिवोर्स होतो म्हणजे तडकाफडकी दोन व्यक्ती ह्या बाजूला होतात. मला वाटतं आपण आपला डिवोर्सचा निर्णय हा इतक्यात कुणाला नको कळू द्यायला. तुम्हाला काय वाटतं, काव्या आणि जीवा दोघांना पश्चाताप होईल की सह्या करतील ते? आणि आता पार्थ बोलतो की हे जर आपल्याला आधीच कळालं असतं तर आपल्यावरती ही वेळच आली नसती. सो ठीक आहे. आणि असं म्हणून पार्थ आता तिथून जाणार असतो. तोच तो नंदिनीला बोलतो की हो, सोफ्यावर नाही, रूममध्ये जाऊन झोपा, असं किती वेळ बाहेर बसणार आहे? तर नंदिनी बोलते, नाही, माझं काम आहे थोडं किचनमध्ये, ते झालं की मग मी जाणार आहे. आणि आता ती पार्थला बोलते की तुम्ही काव्याला झोप लागल्यानंतर रूममध्ये जाणार होता ना? काव्याला झोप लागणार आणि मग रूममध्ये जाणार, म्हणूनच तुम्ही उशिरा आलात ना ऑफिसमधून? असं जेव्हा नंदिनी बोलल्यानंतर पार्थ आता आश्चर्यचकित झाला आणि तो आपल्या रूममध्ये निघून गेला. इकडे मात्र नंदिनीने सोफ्यावरती बसून घेतलं. आणि आता मित्रांनो, नंदिनीला आठवतं की आईने काय सांगितलं की वजीर जर का खेळातून बाहेर पडला तर खेळ सुरू राहू शकतो, पण राजा जर का खेळातून बाहेर पडला तर मग खेळ सुरू राहू शकत नाही. आणि ती आता चेसमधून राजाला बाहेर लोटून देते आणि तिथून उठून निघून जाते. इकडे आता पार्थ हा रूममध्ये आलेला असतो. तोपर्यंत काव्याही अभ्यास करत असते आणि पार्थ आल्याचं बघताच ती आता तिथून उठून उभा राहते आणि पार्थ, ऐका ना मी काय म्हणते ते. आधी कधीच काही बोलले नाही असं काहीतरी बोलायचं होतं, माझ्या पास्टबद्दल बोलायचं होतं. मित्रांनो, इकडे आता जीवा हा नंदिनीची वाट बघत किचनमध्ये आलेला असतो आणि नंदिनी ही किचनमध्ये असते. तर जीवा हा नंदिनीला बोलतो की नंदिनी, तुला ऐकायचं होतं ना की ती मुलगी कोण आहे ते?
तर मी तुला त्या मुलीचं नाव सांगायला तयार आहे. तर नंदिनी बोलते, तुम्ही माझ्याशी बोलत आहात का? इकडे तिकडे बघते आणि जीवा बोलतो की तू अशी काय बोलत आहे? जीवा बोलतो की ज्या मुलीवर माझं प्रेम होतं ती मुलगी. आणि लगेच आता नंदिनी बोलते की कोणत्या मुलीवर प्रेम होतं तुमचं? आता मला हे काहीच ऐकायचं नाही. याआधीही मी त्या मुलीबद्दल विचारलं तर तुम्ही मला काहीच उत्तर दिलं नाही, म्हणूनच मी विचारलं की तुम्ही माझ्याशीच बोलताय ना? I know, I know, मला माहीत आहे, याबद्दल मी कधीच काही नाही सांगितलं. आता जीवा बोलतो की ती मुलगी, आणि असं बोलत असताना लगेच नंदिनी ही तिथून निघून जात असते. जीवा तिच्या पाठोमाग जात असतो नंदिनी नंदिनी म्हणत. असं काय करते, ऐकून तरी घे ना, मी सांगितल्यावर तुला कळेल की मी तिचं नाव का सांगत नव्हतो ते. बोलते की राहू दे ना जीवा प्लीज. त्या गावी जायचंच नाही तर त्या गावचं तिकीट काढण्याची माझी इच्छाच नाही. असं म्हणून आता नंदिनी ही तिथून निघून जाते. इकडे आता जीवा हा मनात बोलतो की ही खरंच नंदिनी आहे ना? नंदिनी अशी पाठ फिरवून माझ्यापासून कधीच लांब गेली नाही. त्यामुळेच तिने स्वतःतला चांगुलपणा हा संपवला. पण तिचं आधीचं हसू हे कसं परत आणू मी, असा आता जीवा हा मनात विचार करत असतो. इकडे आता पार्थ मागे ही काव्या फिरत असते. तुम्ही माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. तर ऐका ना माझं, मी काय म्हणत आहे ते. खूप कॉल्स केलेत मी तुम्हाला, व्हॉइस नोट पण पाठवली होती. हे बघा पार्थ, तो लॉयर ना. तर आता लगेच पार्थ बोलतो की हा विषय जरी काढला ना तरी माझ्या पोटात गोळा येतो आणि हातपाय गार पडतात. मला खरंच एक्झॅक्टली काहीही ऐकायचं नाही, तुमचा पास्टही नाही ऐकायचा नाही. तुम्हाला जर माझा फ्युचरच बघायचं नाही तर मला तुमचं पास्ट ऐकून काय उपयोग आहे? एक्झॅक्टली मी आता माझ्याबरोबर तुमचं फ्युचर बघत नाही, त्यामुळे मी आता तुमचा पास्ट का डिस्कस करू? असं आता पार्थ बोलल्यानंतर काव्याही खूप अपसेट होत असते. जीवा नंदिनीसाठी डिश तयार करतो. चकाचक बाई, डिश is हजर असं बोलल्यानंतर मला हे खायचं नाही असं बोलल्यानंतर जीवा म्हणतो काय पाहिजे ते सांग, मी तुला बनवून देतो. तर नंदिनी बोलते हवं तर मला काहीही चालेल पण तुमच्या हातचं नको. असं म्हटल्यानंतर आता जीवा खूप अपसेट होत असतो. इकडे आता काव्या ही पार्थ आंघोळीला गेल्यानंतर त्याचं टाय, रुमाल, पेन, बेल्ट सगळं व्यवस्थित कॉटवरती लावून ठेवतो आणि पार्थ आल्यानंतर विचारतो हे कुणी केलं? काव्या बोलतो की हे मी केलं. तर पार्थ म्हणतो याची काहीही गरज नाही, हवं तर माणसाने आपल्या सवयीही बदलू नये आणि स्वतःलाही बदलू नये. बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.